मंत्री साहेब या ठिकाणी ज्यावेळेस आले, जे या ठिकाणी आले होते, त्यावेळेस हेलिपॅडवर त्यांच्या बॅगा चेक करण्यात आल्या. आपण माजी गृहमंत्री आहात.
हो, थोडं वर घे ना. तुला काय पाहिजे?
ऍक्च्युअल ह्या बॅगा आधी चेक झाल्या पाहिजेत आणि प्रत्येकाच्या चेक झाल्या पाहिजेत, असं काय वाटतं?
त्या बॅगी मागे ज्या 4-5 बॅगा त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये आल्या, त्या 4-5 बॅगेंवर संशय वर्तवण्यात आला की याच्यामध्ये काय आलं, 4-5 बॅगेमध्ये काय एवढे कपडे आले, म्हणून सगळीकडे त्याची चर्चा झाली, अनेकांनी आरोप केले.
हां, थोडं मागे. हां.
पण त्याच्यामुळे आता काहीतरी दाखवायला पाहिजे म्हणून आपले 2 बॅग आले आणि त्यांनी पहिले पूर्वनियोजित त्यांचं ठरलं असणार की मी एअरपोर्टला आल्यानंतर मी
झालं, हलू नको ना.
अरे
नको नको, काहीच नको सरको.
पण माझं हेलिकॉप्टर लँड झालं की माझ्या बॅग तपासा, म्हणजे
गपचूप थांबून जा आता. एवढं भेटलं चांगलं तर.
अरे मयूर,
लोकांच्या डोक्यामध्ये जो संभ्रम आहे तो निघेल.
हलू नको नाही.
हे सगळं नाटक माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
आज कोणत्या हिशोबाने उभं आहे मला
संशय व्यक्त करण्यात आला होता त्या 4-5 बॅग उतरल्या त्याच्याबद्दल,
साहेब समोर बघा साहेब. साहेब समोर साहेब.
साहेब समोर.
9 बॅग.
साहेब साहेब समोर बघा.
त्याच्यामुळे सगळे मुख्यमंत्र्यांनी देखावा केलेला आहे हे स्पष्ट त्याच्यावर दिसतं.
भैया, अरे माझ्या लेन्समध्ये घालू राहिला
नाही,
देशमुख साहेब, देवेंद्र फडणवीसांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलंय की सिंचन घोटाळा जो होता तो त्याचे जे आरोप होते ते खरे होते आणि अजित पवार त्या खात्याचे मंत्री होते, त्यामुळे त्यांचंही नाव आलं होतं.
हलू नको. दिसतं का आता?
मात्र चौकशीमध्ये अजित पवारांचा त्याच्यामध्ये काही संबंध नसल्याचं समोर आलं.
हलू नको महेश, या.
तुम्ही विश्वास ठेवता त्याच्या बोलण्यावर? महाराष्ट्र विश्वास ठेवतो देवेंद्र फडणवीसच्या बोलण्यावर?
साहेब समोर.
मी काय करू? आणि मी शूट करतोय.
अरे सर्व दुनिया जगाला माहित आहे की सिंचन घोटाळ्याच्या बाबतीत
भैया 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 वर घे ना.
मी आज पहिला आलेलो आहे, मला धक्काबुक्की करून हे असे आलो.
भोपाळला माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी स्टेटमेंट दिली,
अहो, तो माझ्या लेन्समध्ये नको घालू ना कॅमेऱ्याच्या डायरेक्ट.
त्याच्यानंतर अजितदादाची धावपळ झाली आणि लगेच ते शासनामध्ये सामील झाले. हे सगळे दुनियाला माहित आहे. अशा गोष्टी ज्या आहेत त्या लोकांना अशा गोष्टी सांगितल्या पाहिजे की ज्या लोकांना पटेल. आपल्याला सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं चित्र आहे, महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार आहे.
सरळ उभा राहा, सरळ उभा राहा तुम्ही चालू आहे.
आणि बाहेरचे जे बाहेरच्या राज्याचे रिपोर्ट येत आहेत त्या ठिकाणी सुद्धा अतिशय चांगले रिपोर्ट आहे.
सरळ उभा राहा.
400 पार तर सोडा,
हलू नको पाशा.
अहो
झालं.
200 पार सुद्धा होतात की नाही अशा प्रकारचं चित्र आजच्या तारखेला संपूर्ण देशामध्ये.
तुम्ही तिरपे झाले तुम्ही. हां, सरळ उभा राहा तुम्ही.
ज्या शिवाजी पार्कवर बाळासाहेबांनी भाषणं गाजवली, त्या शिवाजी पार्कवर आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होतीये. त्यांच्या या भाषणाचा, त्या सभेचा काही परिणाम महाविकास आघाडीच्या उमेदवारांवर होईल असं वाटतं? करिश्मा काही होईल असं वाटतं?
आमचं तर मागणी आहे की जेवढ्या जास्तीत जास्त नरेंद्र मोदी साहेबांच्या सभा महाराष्ट्रात होतील तेवढं आमच्या फेवरला वातावरण होईल. कारण की ज्या पद्धतीचं त्यांचं वक्तव्य येत आहे, मंगळसूत्र, हिंदू मुस्लिम, आता ह्या गोष्टी अशा गोष्टी माननीय पंतप्रधान जे बोलतायत अतिशय दुःखाची गोष्ट आहे. त्यांनी आमचा आग्रह आहे की त्यांनी जास्तीत जास्त सभा घ्यावा, त्याचा आम्हाला 100% फायदा होईल. आमची मागणी आहे की नरेंद्र मोदी साहेबांनी अजून सभा घेतल्या पाहिजे, ज्याच्या माध्यमातून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेच्या उमेदवाराला उलटा फायदा होईल. अशा प्रकारचं चित्र आज महाराष्ट्रात आहे.
देशमुख साहेब, तुम्ही असं म्हणता की बॅग तपासणीचं केवळ नाटक केलं. खरं म्हणजे निवडणूक आयोगाने याची पूर्ण प्रकरणाची चौकशी केली पाहिजे, निरीक्षकांनी त्याबद्दल हे केलं पाहिजे असं वाटत नाही आपल्याला?
100%. कसं आहे की ज्या पहिले 9 बॅगा गेल्या त्याच्याबद्दल संशय व्यक्त केला, मग काहीतरी सावरासावर करायची, 2-3
पाशा, डोकं काय हलवतो रे?
कोण हलवतो मी
बॅग घेऊन जायचे, त्यांनी आपल्याच सांगून द्यायचं की मी त्याची तपासणी करा आणि महाराष्ट्राला दाखवा की आम्ही असं बॅगेमध्ये पैसे घेऊन वाट. आता सगळ्या ह्याला माहीत आहे की यांच्यासमोर फक्त एकच पर्याय, पैसे वाटप करण्याशिवाय त्याशिवाय यांच्यासमोर कोणताही पर्याय नाही त्याचा.
तुम्हाला तिरपं का बांधलं?
आणि पैसे वाटपाच्या बाबतीत हे ज्या ज्या मतदारसंघामध्ये त्याचा वापर करतायत त्या पद्धतीनं पैशाचा वापर करतायत.
तुम्हाला असं, सॉरी, असं असं उभं आहे ना, असं झालं ते.
पण महाराष्ट्राची जनता
कॅमेरा करणार.
अरे मला ढकलतं काय?
सुज्ञ आहे, त्यांनी किती प्रयत्न केला तरी त्या पैशाला सुद्धा महाराष्ट्राची जनता बळी पडणार नाही,
अच्छा.
अहो, तुम्ही मागून
अशा प्रकारचं चित्र आहे.
तुमचेच सहकारी कोंडाजी मामा यांनी काल सभेमध्ये
खाली हे करताय माझं. मी उभं कसं बघा.
तू स्टील उभा आहे ना.
चेन गेलेली आहे त्यांचा गुन्हा सुद्धा नोंदवून घेतला जात नव्हता, त्यांना सुद्धा भांडावं लागलं नाही.
मला डिस्प्ले गायब होतोय, तुम्ही खालचा येतो, काहीच दिसत नाही मला डिस्प्ले.
मी माहिती घेतो.
काही नाही, बरोबर तू तिकडे मी पाहतो.
धन्यवाद.